Hi guys, welcome back to my channel. छह बजे छह सुबह के आज हम जा रहे हैं जिम. देखो तुम्हारा भाई जिम जा रहा है. जिम मैं नहीं जा रहा, ये जा रहा है.
मैं जा रहा हूँ.
गाइस कमेंट करके बताओ मैं भी जिम लगाऊं या ना लगाऊं, कमेंट कर दो. यार चल करू यार, मागं जायचो ना आपण जिमला, एवढं काय बा जिमला जात नव्हतो मागं.
तुला लई वाटतं. कुठं जायचं? आरती जिम नाही ती वरती जिम आहे.
कुठली आता तिथं पण गेलो आपण, चल जाऊ.
वर करायला फोन कर का?
चल जाऊ जिमला.
करायला फोन कर की कर तू फोन.
ते झोपला असेल, लाव किती यानं. तो गाइस ने कर दिया कैंसिल जिम जाना, तो आज अभी जा रहे हैं हम युवराज के घर और उसको उठाएंगे, लेके जाएंगे घूमने के लिए, अजिंक्य तारे पे लेके जाएंगे. चल चल की चल,
चांगलं.
सागराला पण घेऊ, चल आज चल चल.
नाही, मी नाही.
ब्रेड ब्रेड घेऊ, ब्रेड. युवराज तर का आला नाही, तर चाललोय पत्याकडे जायचं, पत्याकडे. अरे पत्याची मजा करूया चला. सकाळ सकाळ सात वाजता. कुठं चाललाय सकाळ सकाळ? हे लागले
कुठं चाललाय सर? मग पुढं पुढं
तो. ए कोण तू? चालत जा चालत.
अरे कसं काय धर कॉलेजला?
सर पुढं
नाही अरे ह्याला कुठे नेतोय आपण? अरे पडेल, चालत जा चालत.
सर पुढं सर रे ई ह्याला दिन चापड सर.
वराड वराडतोय बस. कॉलेजला चाललाय, कॉलेज बॉय.
इतकं सकाळी वे? अरे इतकं सकाळी कॉलेज.
सात वाजता असतोय
मॅडम तरी इतकं लवकर,
साडेसातला रे
मॅडम तरी.
मॅडम तरी इतकं लवकर येते का
काय म्हणतोय मी
मॅडम मला मुख्य मुख्याध्यापक येऊन थांबतो तिथे गेटवर.
मॅडम सकाळ सकाळ सहा वाजता जाग होती. मुख्याध्यापक नाही.
प्रोफेसर हजेरी लावा काय येडा येडा आहे का? तो गाइस सुबह सुबह मेरे को मिला है, आज मेरा दिन बहुत खराब जाने वाला है.
बाबा?
गाइस इसका दिन बहुत खराब जाने वाला है. ये उतर याला उतरू.
अरे आम्हाला आम्हाला भेटला म्हणून तुझं शंभर दिवस चांगला जातील.
शंभर दिवस लक्षात ठेव, चांगलं जातील.
थांबा इथं.
त्याला आला तिकडे
नाही घाल रे घाल तिथं. प्रथमेश प्रथमेश पत्ते कुठे कुठे मध्ये? खरं सांग खरं. गाईज प्रथमेश गेलाय पुण्याला, आता आम्ही चाललोय साताऱ्याला. चला नाही रे अजिंक्य तारे, तू फिर पुणे, मैं फिर तो सातारा.
अजिंक्य तारा.
गाइस भाई लोग को खाना लेके जा रहा हूँ, खाना. अपने को जाना है ऊपर. गाइस मछलियों का नाश्ता हो रहा है, नाश्ता.
झूम कर, झूम कर, वन एक्स. आज दाखवलं झूम करून.
दाखवलं की.
माणूस हा गेलं की नाही?
हम्म, जाते की सर ते इथलं पण टाक, सगळं टाक.
मग
पडचिले.
नाही पडत एवढा भार इकडे असताना कशा. अरे पडला तर पडत, पोहता येतं ना.
हो.
हा, मग संपला विषय. खाली काही नाहीये, मला माहिती आहे.
होय.
हा.
होय, किती खोल आहे का? नाही लय खोल.
हे बघ, तुला सांगतो, पाच दहा फुटच आहे.
नाही की मग लय.
लय नाही मग. आमची शाळा हुड हुडकून दाखवू तुम्हाला, माहिती आहे ना?
ती पोलीस हेडक्वार्टर आहे ना?
कुठं?
ती बिल्डिंग आहे.
हा, आत्ताशी कळलं हो, तुला सांगतो काय विषय. तिथं तालीम संघ आहे, तालीम संघ दिसलं, ग्राउंड दिसलं का?
तीच किती आलं का ना? नाही नाही.
नाही, इकडे इकडे दिसलं का?
कुठं र? ती वय खालचं.
इकडे त्या टाकी पैसे. हा, आणि तिथनं इकडं आमची इथं शाळा आहे इथं. हो, कुठं माहिती का? हो, ही शाळा आहे आमची इथं, ही शाळा आहे आमची शाळा आहे ही.
हा.
इकडं घाटात कसलं दिसतंय बघ, खट्ट आहे का?
हम्म.
लायका काय लायका नाही एवढे गेले, पन्नास साठ
जाऊ दे.
कमेंट पण केले ते दहा एक असतील कमेंट. चल काय तर खाऊ जाऊन.
शंभर टक्के. काय खायचं बोल, पैशावाला माणूस आपण. इडली खायची का?
सांगतोय का?
हो, लगेच. आता तर इडली इकडे बरं आहे ना.
खाली पण आहे की अमरलक्ष्मी. मी बिस्किट खाणार नाही ते क्रीम रोल. हो होय, केस कसले घट्ट दिसते ना केस. तर काय, आता मी झालोय रेडी. आता आपण चाललोय साताऱ्यात. फटाफट जाऊया, आपलं काम आहे एक साताऱ्यात. सागर आला आपल्यावर. काय कर, काय कर.
हाय.
आपण हवालदारला गावत नाही की, आहे का ना? जाऊ दे. हाय टाकले दोन बिघडले वाटते. अरे याच्यात बरं चल.
तिथनं घालते की पाहिजे.
बर्गर पॉइंटच्या इथं जायचं ना.
बरोबर.
गाइस, अपना बैंक का काम हो गया है, अब हम जा रहे हैं कॉफी पीने, कोल्ड कॉफी. नाही, कॅपकट डिलीट मारले.
परत घेतलं का घेतलं?
आता परत डाउनलोड करायला लागणार, परत डिलीट करायला लागणार. लय नेट जाणार कॅपकटला. आणि स्टोरेज तर इतकं घेतंय ना, सगळं स्टोरेज फुल झालेलं माझं, माहिती आहे.
घरी जावत आहे ना, लय फिरले सकाळ धरून. तो गाइज, आज के लिए बस इतना ही. कमेंट ज़रूर करना, कमेंट में ज़रूर बताना कैसी लगी वीडियो. अगर अच्छी लगी हो तो लाइक करना और सब्सक्राइब करना मत भूलना.
Thank you very much.